हॅलो नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे ए ए बाबा बाबा ए ए बाबा बाबा. हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि अम्मा अम्मा. अरे बापरे, हे कोण आहे रे बाबा डायपरवाली? काय कॉमेंट करायचं काय थांबतच नाही. रोज आपली एकच कॉपी पेस्ट कॉमेंट. याच्यावरून असं वाटतं की कॉमेंट कुठल्या तरी सस्त्या डीलरकडनं परचेस बिरचेस करून घेतलेत की काय. हां, इतना कॉमेंट करने काय, रोज करने काय, इतना इतना पैसा मिलेगा, पचास रुपया मिलेगा रोज, इतना कॉमेंट कर, एक कॉमेंट जाना चाहिए, ऐसा महीने का पचास रुपया दूंगी. तर ती आपली एकच घिसीपिटी कॉमेंट करत बसली आहे, जी कोणी पकडली आहे नुसतं. आप आपका डायपर का ज़रूर बताइए, आप बच्चे को कैसे डायपर पहनाते हैं ज़रूर बताइए, ज़रा आप डायपर का थोड़ा डिटेल में आप थोड़ा शेयर करेंगे क्या, थोड़ा ठीक से बताइए, मैंने बहुत बार पूछा है डायपर के बारे में, आप बताती ही नहीं है. अरे किती वेळा डायपर डायपर, तिला सांग बाबा, बस झालं, नाही होत आहे, तू नको करू. एक डायपरशिवाय दुसरे काय कमेंट करता येते की नाही? काय कुठलीही बाई आहे, हिच्या पोराला हागवण लागली वाटतं. अगं बाई एकदाचं काय ते करूनच टाक गं, तिला एक डायपर दाखवूनच टाक. नुसतं वैताग आणला नुसतं कमेंट करून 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 करून. ह्या कमेंटचा बरं तुला वैताग नाही येत, बाकी लगेच हिला वैताग येतो, लगेच हायलाईट करते बसून तिकडे. येते मी त्या पॉईंटवर नंतर, पण जास्त झालं हिचं, किती फेकाफेकी फेकाफेकी हिचं ना. आता काय सगळं बाजार उठला आहे, सगळं काय हिचं आता काय होत नाही आहे, कॉन्टेंट पण संपलेलं आहे. आता सारखं सारखं किती ते असं कुचपटं काढणार ना. सासू पण गेली आहे तिकडे युरोपला, तर आता सासूचं पण काय आता बोलण्यासारखं आता तिथे नाही आहे सध्या तरी. आणि तिकडे नाही जाऊ शकत, कारण मग पप्पा रडत बसतात, तर मग ते पप्पा रडतात पप्पा रडतात, मग ते पण नको, ते पण बरं वाटत नाही. आणि बाईने पण सांगितलं असेल काय आहे सारखं सारखं बघा म्हणा, आता मी जाईन घरी, मग पप्पा रडले असतील म्हणून मग हिला तिकडचे पण रस्ते बंद झाले वाटतं. आणि त्याच्यानंतर बहिणीशी तर हिचं फाटलंच आहे स्वतःच्या बहिणीबरोबर, त्याच्यामुळे मग ते पण काही आता कॉन्टेंट नाही. येऊन जाऊन त्या मावशा त्या मावशा पण काय ते पण फेकाफेकी करते. कोणी हिच्यासाठी काही पाठवलं बिठवलं नव्हतं. म्हणे माझ्या माहेरचं काय म्हणतात ते, माझ्या माहेरचा वाळवणीचे पदार्थ. अगं तुला माहेरचा आहेर म्हणायचं होतं का भामटे, आधी बोलायला शिक, अंगणवाडी फेल. शी यार, या कसल्या या भगतपुरीच्या भामट्या, खरंच एकापेक्षा एक. यांचा तर कसला त्यांचा टी ड्रामा, तर यांचा जी ड्रामा. अरे जी ड्रामा म्हणजे आडनाव हो, माहिती आहे ना तुम्हाला, तुम्हाला काय वाटलं? तसे पण त्याचे ते डांगू लोक, पण दोन्ही अर्थ लागू शकतात त्याचे, पण माझा असा काही अर्थ ना, माझा संस्कारी चॅनल आहे, एकदम प्युअर चॅनल, मी असं काय बोलत नाही. त्याच्यामुळे मी फक्त आडनावावरनं जी ड्रामा. आपल्या एक सबस्क्रायबर आहेत गौरीताई, त्यांनी काल मस्त ते बोलले की के ड्रामापेक्षा यांचा टी ड्रामा आहे ना, ठोसर ड्रामा, तसा ह्यांचा वा जीवाड ड्रामा म्हणून जी ड्रामा. मंडळी असं असं तुम्ही समजलात काय मला? हां, असं थोडी मी काय बोलते. आणि किती अगदी असं काहीतरी एकदम क्यूट बनण्याचा प्रयत्न करते. मला तो कंटाळा येतो, मला तर भाजी साफ करायचा खूप कंटाळा येतो, मी खरं सांगते. पण आता मला काय विचार पडलाय काय बनवायचं, पण मी म्हटलं ठीक आहे आता मी काहीतरी बनवते. अरे तू काय म्हणजे किती बोंबलीची कॉपी करायची रे बाबा, स्वतःच प्रश्न विचारायचा, स्वतःच उत्तर द्यायचं, स्वतःच म्हणायचं ठीक आहे काही हरकत नाही. अगं बाई स्वतःचं काहीतरी कर ना गं भामटे, अक्कल शून्य कुठची, एक नंबरची. म्हणजे सगळ्यात वर्स्ट असेल ना, जिला काही म्हणजे काही कशातलं काही जमत नाही, ते ही असेल ती भामटी. आणि काय तर इतकं म्हणजे इतकं ऑब्वियस करते की बापरे विचारूच नका. आता हिने पण दह्यातल्या मिरच्या घेऊन आल्या. हिला असं वाटतं की तिने दह्यातल्या मिरच्या दाखवल्या की ती म्हणते तसंच्या तसं अगदी. ती म्हणते ना, मी आता हे मिरची फ्राय करते छानपैकी आणि आज पुलाव आहे तर मस्त कढी पुलाव आणि मिरची त्याच्याबरोबर खूप छान लागते, दह्यातली मिरची, तर ती मी फ्राय करून घेते आणि खूप मस्तपैकी असं छानपैकी आम्ही जेवून घेतो. मन्याला पण मन्या म्हणाले की बोंबल मिरची फ्राय कर, मी म्हणाले काही हरकत नाही मन्या, मी करते. तर आता मी छानपैकी जेवून घेतो. तर तसंच हिचं पण की आता मी ना छानपैकी पुलाव बनवला आहे, तर त्याच्याबरोबर मस्तपैकी ही आता मी मिरची पण छान लागेल म्हणून मग मी आणली आहे. अगं बाई ही ना एक आपल्या वेगळ्याच बबलमध्ये जगते, तिचं वेगळं आहे, ती तिकडे राहते साता समुद्रापलीकडे, आणि तिकडे ह्या गोष्टी रेअर आहेत, म्हणजे मिळतात पण ते थोडंसं असं म्हणजे कधीतरी काहीतरी खायला तिकडच्या क्लायमेटप्रमाणे वगैरे, तर त्याच्यामुळे ती तसं दाखवते आणि ते लोकं थोडं एक्सेप्ट करतात. पण तुझं काय आहे, तू कुठली गावठण, म्हणजे ती पण काय भारीतली नाही, पण ती आता तिकडे आहे ना तिच्या नशिबाने. पण तू इथेच आहेस ग बाई, तू इथेच राहून असं आपण कुठेतरी लाला लँडमध्ये राहायला गेल्यासारखं असं काय बिहेव करते की मी मिरच्या आणल्या आहेत. अरे गली नुक्कड चोराय चोराय पे मिरचीवाला भेटताय भाई. हा मुंबई आहे ती आमची मुंबई, आली मोठी मिरच्या आणल्या म्हणे, मिरच्या आता बोलली असती मिरच्या आणल्या तर हो लाव आता बर्नॉल येडपट कुठची मिरच्या आणले. कॉपी करायचं पण किती करायचं, लिमिट असतं प्रत्येक गोष्टीला, नाही होत तर सोड ना. त्याच्यात पण अशी फंबल उलटे पुलटे उलटं पुलटं फिरवून फिरवून बोलते, फेकाडी कुठची, एक नंबरची फेकाडी आहे. काय तर म्हणे इथं कुठे मी घालणार वाळवणीचं, म्हणून मला अरे मध्येच बोंबलीचा आवाज येत होता. देवा मी तर यांच्या ना हे जी ड्रामा टी ड्रामामध्ये इतकी कन्फ्यूज झाली आहे ना, कोणाचा आवाज कुठे काय मिक्स होतोय मला काही कळतच नाही आहे. देवा हे जी आणि टीला ना काहीतरी यांची काहीतरी करून टाक यार, टाक्की टिक्की, बस झालं.
इथे मला वाळवणीला घालायला कुठे चान्सेस नाही ना, तर म्हणून मग मी म्हटलं की तिथून मग माझ्या मावश्या म्हणाल्या की तू घेऊन जा, आम्ही आणतो. मग माझ्या आजीने पाठवलं, तिने असं सगळं हे पाठवलं. किती खोटं, किती खोटं गं भामटे, एक नंबरची भामटी फेकाडी. हिला कोणी काही पाठवलं बिठवलं नाही आहे, हीच मागते भिका लोकांकडे. लोकांना सांगते की मला हे द्या, मला ते द्या, तुम्ही चाललेच आहे तर माझ्यासाठी हे घेऊन या. आणि तुझी मावशी एवढी गेलेली ना गोव्याला, तर तू जायचं होतं ना, तू बोलत होती ना की ट्रिप प्लॅन करतायत आणि मग आम्ही पण जाणार आहे, असं काहीतरी प्लॅन होतंय वगैरे, का तुला नाही घेतलो? शी, हिला कोण घेणार? मी बोलली ना मंडळी, तिकडचे पण हिच्यापासनं पल्ला झाडतायत. ही जेवढी लांब राहील तेवढी बरी आहे, पण ही नुसती गळ्यातच पडते, गळ्यातच पडते. एकदा तिकडे पण होणार आहे चांगलंच हिचं, तेव्हा ही गप बसणार आहे, त्याशिवाय नाही. सारखी सारखी नुसती डोक्याला ताप झाली आहे, तिकडे नुसती मागत असते की हे पाठवा ते पाठवा, आणि असं दाखवायला दाखवते की किती काळजी. आणि तुम्हाला एक गोष्ट मी तुम्हाला सांगते म्हणजे हिचं नाव आहे ना दुजाता आहे, दुजाता. ही खोटी भामटी, इतकं खोटं पहिल्यापासनं खोटं बोलली आहे. पहिले काय म्हणाली आपल्या लव्ह स्टोरीमध्ये काय सांगितलं होतं हिने की आम्ही ना काही बोलायचो पण नाही, भेटायचो पण नाही, आम्ही बाहेर कुठे एकदाच मी गेलेली, त्याच्या व्यतिरिक्त आमचं असं काही असं बोलणं नाही व्हायचं जास्त. तर त्याच्यामुळे असं वगैरे आपल्याला खूप असं हे दाखवण्याचा प्रयत्न करत होती ना की किती एकदम सालस आणि कशी एकदम अशी ही भाभी होती, असं अजून तिने आपलं सौभाग्य अलंकार काढले नव्हते आणि अशा एका व्यक्तीच्या प्रेमात हा पडला होता भाभी लवर. तर त्याच्यामुळे ती डिस्टन्स ठेवूनच होती त्याच्याबरोबर, असं वगैरे हिने सांगितलं ना. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, हे जे नाव आहे ना मायविश, तर ते आहे ना हे कसं ठरवलं, कारण तेव्हा तर ही डुजाता होती, पण ह्या लोकांनी आधीच ठरवलं होतं की तुझं नाव हे ठेवणार नंतर आणि माझं नाव हे आणि आपलं जे मूल होणार त्याचं नाव आपण, म्हणजे ह्या गप्पा तर अशा नॉर्मल असतातच, असं ज्यांचं असं एकदम प्रेमात आकंठ बुडालेले असतात आणि जे स्वप्न रंगवतात असं वगैरे. पण ही जे हिने असं आपल्याला जे फेकाफेकी केली की बाबा मा आमचं तर काही जास्त बोलणं पण नाही व्हायचं, हो ना मशाल, हो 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 ना मशाल, हो ए ए बाबा बाबा ए ए, तर गपरे मिठू यार, मध्ये मध्ये बोलतो नुसता मिठू, ए ए बाबा बाबा. <laughs> अरे ह्यांच्या तर काय ग गोंधळच असतो बाबा घरामध्ये. सो एनिवेज, तर तर हिने जे आपल्याला सांगितलेलं ना तर ते खोटं आहे. हे लोकांचं चांगलंच आहे ना, हा लप्पू लप्पड बरोबर काय भाभी लवर एकदम गुलुगुलू भाभीचं नाव बिव ठरवून मोकळा झालेला पोरा बाळांचं, म्हणजे यांची तर फुल ऑन एकदम म्हणजे असं धामधूम धडामचं असं पूर्ण विचार करून झाला होता यांचा, माहिती आहे ना. त्याच्याशिवाय कसं हो ना, म्हणजे समज रे ना मंडळी, समज रे ना. तर त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर मग हिचं लग्न झालं ह्याच्याबरोबर, मशालबरोबर, आणि मग हिचं म्हणजे पप्पा मी अचीव केलं, पप्पा मला मिळालं, मी काय जे बघितलं होतं ते मला मिळालं, मी करून दाखवलं पप्पा, मी करून दाखवलं. आणि मग हा मारविश पैदा झाला. पण ते मार ते कसं आलंय ते लग्नाच्या आधीच यांनी मारविशची सगळी स्वप्न बघितली होती. कळलं का तुम्हाला मंडळी? तर हिचं खरं नाव ते मारविशचं मार नाहीच आहे, हिचं खरं नाव आहे म्हणजे ही भामटी नाही आहे हिचं नाव, हिचं नाव आहे डुजाता डुजाता. आणि म्हणून आहे ना ही जशी बसली होती आणि जसं हिने असं ज्या टाईपचं बसलेले हातबीत ठेवला होता ना, तर त्याच्यावरून आहे ना एकदम त्या पोस्चरवरून माझ्या मला ना हिच्यासाठी नवीन नाव आठवलं आहे. ते नाव आहे सुजीबाई भकट्यावाडी. आणि हे मावशीकडे सगळं माल मसाला आणायला गेली होती, तर तेव्हा तिथून निघाली आणि मग बोलली मशाल मला घ्यायला आले, मग मी स्वयंपाक बनवणारच होती. हिची नेहमीची नाटकं आहे, मी बनवणारच होती, पण मग ते म्हणाले की आपण बाहेर जेवूया. आणि मग आपण त्यांना इच्छा झाली, आपण एक इच्छाधारी नागांच्या घरामध्ये सगळे इच्छाधारीच आहेत रे बाबा, फणा काढून बसलेले, फक्त बायकोसमोर शेपूट घालतात, बाकी तर इच्छा काय यांच्या संपत नाही. तर म्हणे की म मण्याची बोलते यार, बघितलं मी परत कन्फ्यूज होते मंडळी, ह्या मशालची इच्छा झाली म्हणून आम्ही तिथे, आणि ते बघितलं ते काय मंचुरियन, शी नुसतं कांदा टाकलेला त्याच्यावरती, असा तळलेला कांदा आहे, कुठलं मंचुरियन आणि काय कुठे बसून खाते काय माहिती बाबा, शी. आणि हिला असं दाखवायचं आहे की ही पण हिची काय लाईफस्टाईल आहे आणि काय सॉलिड आहे ही आणि काय मस्त, हिला पण असं वाटतं की आपलं पण असं दाखवा. मी बोलली ना ही ना अशी कुठल्या तरी वेगळ्याच अशा बबलमध्ये जगते, म्हणजे असं आपण खेळात कसं असं आपल्याला असं वाटतं की हा आपण लहानपणी घर घर खेळायचो तेव्हा कसं, तसं हिचं चाललेलं आहे. हिला असं वाटतं की ही यूट्यूबच्या दुनियेत कुठेतरी वेगळी वेगळीच कुठेतरी दुनियेत राहते आणि ते तिचं लाला लँड आहे आणि तिथे तिची एक वेगळीच अशी हायफाय आणि एकदम काय बोलतात लॅविश दुनिया आहे, फेकाडी कुठची. तर त्या दिवशी चायनीज खाल्लं, हिला स्वयंपाक बनवायचा असताना पण. आणि नंतर दुसऱ्या दिवशी बोलते मी मावशीकडे गेलेली, तर तिकडे मग मावशीने छानपैकी स्वयंपाक बनवला होता, तिथे आम्ही सुखादुःखाच्या गोष्टी केल्या हे ते. अरे सुखादुःखाच्या म्हणजे हिची काय, अरे हिच्याबरोबर कोण, हिची हिच्याकडे बघून असं वाटतं का हिच्याबरोबर कोण सुखादुःखाच्या गोष्टी करत असेल? भाई हिचंच एक हिचं दुःख यार, हे दुःख आहे खतम नाही हो रहा असं हिचं झालेलं आहे. हिचं हीच लोकांना जाऊन हिचंच पकवत असेल नुसतं रडगाणं गाऊन, दुसऱ्यांचं काय त्यांचं सगळं चाललंय व्यवस्थित. तू बस ना बाई, तू आपल्या घरात गपचूप बस ना, कशाला जाते दुसऱ्यांकडे सुखादुःखाच्या गोष्टी करायला, दुःखादुःखाच्या पकाव कुठली शी. म्हणून हिला ना कुठे नेत पण नाही आणि घेत पण नाही, हीच नुसती लोकांच्या घरात घुसते, नुसती त्यांच्या मानगुटीवर बसते भूताटकी. तर तेव्हा बोलते की तिने जेवण बनवलेलं. अरे मग तिने जेवण तिकडून जेवण परत आणि चायनीज खायला बसलीस का गं भामटे, आणि अजून तू स्वयंपाक पण करणार होती, काय बोलते ग पकाव. म्हणजे इतकं इतक्या स्टोरीमध्ये ना हिचं असं इतकं ब्लंडर असतात, इतकं स्वतःच इतके फ्लिप मारते, इतकं उलट पुलट उलट पुलट काय काय बडबडत असते. आणि प्रत्येक वेळेला बोलेल मी खरं सांगते, मी खरं सांगते. अरे खरं सांगणाऱ्याला प्रत्येक वेळेला सांगावं नाही लागत की मी खरं सांगते, हे खरं की ते खरं.
कुठलं खरं नक्की? दोन वेळेला दोन वेगळे वेगळे खरं सांगते ही. म्हणे मला माझ्या भावाच्या नावाने ओळखलं. माझं काय मोठं प्राऊड फील होण्यासारखं नाही आहे. छपरी गँग मेंबरला सगळेजण ओळखतात. तू छपरी, तुझा भाऊ छपरी, त्याच्यात काय मोठं छपऱ्यांचं खानदान आहे तुमचं. आणि काहीतरी असं ना भार भक्कम असं काहीतरी बोलायला मी बोलली ना की असं काहीतरी वेगळ्याच वर्ल्डमध्ये जगते, तर ती ना असं काहीतरी भा भारी असं बोलायला दाखवायला जाते. तर काय म्हणते, अंडी पण आणली मी, आणि कारण मला मारविशला द्यावी लागतात ना अंडी. द्यावी लागतात? अरे द्यावी लागतात काय, देते मी असं म्हणावं. उगाचच काय ते द्यावी लागतात वगैरे. तो काय असा काय मागतो की तो तो कुठला आणि साप आहे, छोटा सापाचं पिल्लू इच्छाधारी, की त्याला त्याला लागतंच, द्यावंच लागतं, नाही दिलं तर तो काहीतरी डसणारच आहे. काय बोलते
मामा मामा काय बोलते तो मामा मामा.
हा रोषेश होणार आहे वाटतं मोठा झाल्यावर. एकदा ना मारविश आणि मिठ्ठूची जुगलबंदी ठेवायला पाहिजे.
मामा मामा ए ए बाबा बाबा ए ए बाबा बाबा ए ए.
आणि ती मैना एक आ, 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 तिची कमी होती, ती पण आता एक वेगळा साऊंड इफेक्ट घेऊन आली आहे.
मामा पापा ए ए ए ए.
<laughs> अरे देवा. आणि कुठेतरी वाटतं म्हणी लिहून ठेवते, पण अर्ध तर हिचं काय आठवत नाही, मग काय पण बोलते जरासं, म्हणजे झुरका जास्त झाला ना हिचा, एक अलग आहे ना हिचा, इथला स्वस्तातला कुठला तरी खात असेल खैनी बेनी, तर जास्त झाली की काय पण बडबडते, हिला शब्द आ आठवेन असे होतात. तर आधी तर काय म्हणे माय मरो आणि मावशी जगो, ते म्हण आहे हे खरं आहे, पण आता ज्याची गेली आहे तर त्याचं आता म्हणून ठीक आहे. आता आता मावशी तर काय गळ्यातच पडते, तर मावशी पण. आणि हिचीच आजी म्हणे हिच्याकडे बघून म्हणत होती की हीच माझी तशीच ग, तू माझी डंडूबाई, डंडूबाईसारखीच, तू माझ्या डंडूसारखीच. अरे डंडू पण अशीच होती छपरी. अरे देवा, म्हणजे खरंच मला ते ऐकूनच असं वाटतं की त्या मोठ्या मुलीला तिच्यात तरी काहीतरी रिसेम्बलन्स आहे, थोडी चांगली वाटते अशी, जी आई फोटोत बघितली आणि ती दुसरी मुलगी जी आहे, छोटी आहे की मोठी, छोटी आहे वाटतं ती छोटी दुसरी हिची बहीण, ती तरी थोडीफार म्हणजे तिला बोललं तर एक वेळ ठीक आहे, पण या भामटीला, या भामटीबरोबर आईचं कंपॅरिझन करू नका हो आजी, काय तुम्ही पण. आजीला काकी म्हणतात त्यांच्यात. देवा, एक यांचं काहीतरी वेगळंच आहे. असो ते जाऊ दे. तर हिच्याबरोबर कम्पेअर करत होती, तर ही डंडू आता अशीच होती का, म्हणजे मला ते ऐकून एकदम असं वाटलं की बापरे, अशी अशी होती तुमची मुलगी, म्हणजे हे तर काय खानदानी परंपराच आहे वाटतं. आणि आता ती नाही राहिली आहे तर हे बोलायला खूप म्हणजे ठीक आहे, पण नाहीतर आपली आई असताना असं कोण बोलतं का, अशी जरी म्हण असली तरी.
आणि काही म्हणजे कायच्या कायच. आणि ते काय लेक्चर दिलो आणि काय स्क्रीनशॉट दाखवणार होती. स्क्रीनशॉट कुठे आहे स्क्रीनशॉट? हिला कॉमेंट पण आले, स्क्रीनशॉट तर दाखवलाच नाही. आणि सारखं सारखं असं कपाटाकडे हात करून दाखवत होती की इथे बघा, इथे मी लावणार आहे, इथे मी लावणार आहे स्क्रीनशॉट कपाटावर. काय दिसला नाही स्क्रीनशॉट तुझा. नुसती काय पण पकवत असते. त्या दिवशी मी ती कमेंट के लावली होती ना, ती त्याच्याबद्दलच बोलत होती. जे आपण लिहिलं होतं ना की ही वहिनाची भाषा वाटते, तेच तेच तिच्या डांगीला मिरच्या झोंबल्या. तर आली लगेच इकडे. त्या दिवशी वेगळं बोलत होती, दुसऱ्या दिवशी कळलं ना, शेवटी ती आलीच रोस्टर्सवर. रोस्टर्स म्हणजे रोस्टर्स आता काय राहिले नाही, एकच आहे मी जी हिच्यावर रोस्ट करते. तर ती मलाच बोलत होती आणि ती त्या कमेंटबद्दलच बोलत होती. तर स्क्रीनशॉट कुठून बुकण्याचा लावणार आहे? हिच्याकडे कॉन्टेंट संपलं ना की ही असे म्हणजे कुठून पण ते सासूला बाहेर काढायचं, कुठून पण आपलं तिचं नाव घ्यायचं, म्हणजे हिला वाटतं व्ह्यूज वाढणार आपले. पण त्याच्याने पण काही होत नाही. भामटे संपलं तुझं आता, उचलते आणि फुट इथून, चल निघ इथून, हट फुट हुर्र, हट. दिसतं तेवढंच बोलायचं, समजलं? कोणाचं आपल्याला माहिती नाही आहे, कोणाच्या लाईफमध्ये काय आहे तुम्हाला माहिती आहे का, काय चाललंय काय नाही. भामटे एक्सक्यूज मी, रुको रुको. पहिली गोष्ट ना, कॉमेंट दाखव. कोणी तुला कॉमेंट केली, तू स्क्रीनशॉट काढला, माझे डायलॉग मारते ना, कॉमेंट दाखव. मी कॉमेंट दाखवूनच बोलते, त्याच्याशिवाय बोलत नाही. नुसते फुकटचे डायलॉग दुसऱ्याचे येते, बोंबलीचे ढापते, माझा ढापते, कोणाचं आमच्या दोघींचं ढापून स्वतःचा काहीतरी एक तर व्हिडिओ बनवते. दुसरी गोष्ट, ते दिसतं त्याच्यावरच बोलायचं, हा माझाच डायलॉग आहे, तू मलाच काय शिकवते ग? हा काय दि दिसतं त्याच्यावरच तू जे बोलली आहेस, इतकी घाण केली आहे कधी म्हणजे तू खरंच ग नशेत व्हिडिओ बनवते का? तू स्वतः आत्तापर्यंत किती घाण केली आहेस ते स्वतः एकदा सगळं बघ, तुझे लव्ह स्टोरी बघ, तू थर्टी फर्स्ट बरबाद केलास आमचा, नवीन वर्षाची सुरुवात घाण केलीस तो व्हिडिओ बघ, अगदी तुझा पहिला एंट्रीवाला व्हिडिओ बघ, हे सगळे व्हिडिओ बघ आणि स्वतः बघ की तू तू स्वतः लोकांना काय काय सांगितलंयस, कुठे पाय घातला आणि कुठे काय काढलं आणि कुठे झोपली आणि गाणी ऐकत होती आणि कधी नाचत होती, तर कधी विशाल आतमध्ये रडते, मी बाहेर रडते, सॉरी विशाल बाहेर रडते, मी आतमध्ये रडते, विशाल. आणि मग अचानक पैसे आले, मग मग त्यांनी मला बोललं भामटी पैसे आले ग आले. हे सगळं तूच सांगितलंय. हां, त्याच्यामुळे तू आता काय बोलूच नको की जे दिसतंय त्याच्यावर बोला आणि हे ते. तू काय म्हणजे आता काय तू पहिले बोलून मोकळी झाली, मग आता ते विसरा आणि आता काहीतरी नवीन बोला आणि आता मी काय सांगितलंच नाही, ते सगळं पुसलं गेलं, असं नाही होत, समजलं ना? एकदा जे बोलली ते बोलली, एवढ्या म्हणी पाठ करते तर तुला ते ते नाही माहिती आहे का? एकदा कमानीतनं सुटलेला बाण आणि तोंडातनं निघालेले शब्द हे परत घेता येत नसतात. हे हे नाही माहिती का? हे पण नाही, हे पण तुझ्या लिस्टमध्ये ॲड करून घे, समजली ना? आणि नंतर दुसऱ्यांना बोल की असे नका बोलू, मला तसं नका बोलू, आणि जे दिसतं त्यावरच बोला आणि जे हे करते त्याच्यावरच बोला, त्याच्यावरच बोलतोय. सासू सुनाचं नातं हे आयुष्यभरापासून चालत आलेलं आहे आणि आयुष्यभरापर्यंत ते जाणार आहे. अरे आयुष्यभरापासून काय तू जन्मताच सासू घेऊन आलेली का? आयुष्यापासून चालत आलेलं आहे आयुष्य. काय बोलते ग भामटे, जास्ती झाली वाटतं तुला पावशेर.
जरा कमी घेत जा, पावशेरला पाव कम घेत जा, जरा जास्त होते तुला. आणि कसं तोंड बिंड तिचं, ते हावभाव आणि ते डोळे मिचकावणं आणि ते बॉडी लँग्वेज इतकं घाण, इतकं म्हणजे म्हणूनच मी तिला ते नाव दिलंय, अगदी भक्त्यावाडी वाटते. आणि तू म्हणते ना माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये नाही यायचं, कॉमेंट सेक्शनच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कोणी आलंच नव्हतं, समजली? तुझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये कोणी येत पण नाही, कारण तू काय ठेवणार आहे तू कमेंट भामटी, तुझ्यावर कोण वेळ वेळ घाल वाया घालवणार आहे. म्हणून आम्ही डायरेक्टच तुझ्यावर अटॅक करतो. इथे आम्ही आमचं कॉमेंट सेक्शन मस्त एन्जॉय करतो, आमचं आमचं चाललेलं असतं मस्त भामटीच्या नावाने पार्टी. ये ढिंचॅक ढिचॅक बाबा लगीन, ढिंचॅक ढिचॅक ए ए बाबा लगीन, ए ए बाबा लगीन, भामटीचं लगीन, दुसरं लगीन, तिसरं लगीन, ए ए बाबा बाबा ए ए. मस्त रॅप तयार झाला हो मंडळी, ढिंचक ढिचक ढिंचक ढिचॅक. आणि ना ते मशाल समोरून पास झाला ना किंवा आजूबाजूला असला ना की लगेच एकदम चेंज होतो, टोन पण एकदम चेंज होतो. लगेच म्हणेल की आई आणि मुलाचं नातं कोणी तोडू शकत नाही. मी तुम्हाला हे सांगते की किती काही झालं तर आई ही आई असते. आता मी हे सांगू नाही शकत माझ्या आईचं माझं आणि किती घनिष्ठ संबंध होते, पण मी आता खरंच म्हणजे आईला क मुलापासनं कोणी ती रक्ताची नाळ असते हो, मन कसं ती अशी नऊ महिने लेकरू पोटात वाढवलेलं असतं ते असं, आणि मग असं सगळं बोलायचं आणि नंतर मग आईची वाजवायची आडून आडून. नंतर मग दुसऱ्या दिवशी लगेच म्हणायचं कॉमेंटमध्ये की म तिचं नाव घेऊ नका, तिचा आमचा काही संबंध नाही आहे. बघितलं ना तुम्ही ती कॉमेंट, एका कॉमेंटला रिप्लाय केला होता. <laughs> अगं भामटे, तू घेतच जाऊ नको, ज झेपत नाही तुला, ज्यांना नाही झेपत त्यांनी घेऊ नये हो इतकी. मगाशी मी हिला बोललेली पावशेरला पाव कमी घे, पण तरी पण ते पण नाही, हिला झेपणार नाही हो, झेपत नाही तर घ्यायची कशाला म्हणते. आणि हे आपल्या कॉमेंटवरून म्हणजे ती जी घाणेरडी कॉमेंट होती ना त्या कॉमेंट रिलेटेड ही बोलत होती. हे कशावरून प्रूव्ह झालं, कारण ही भामटी बोलून गेली की मी काय दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ, ह्याचे कान भर त्याचे कान भर, हे काम करायला माझ्याकडे वेळ नाही आहे. अगं भामटे, तुझ्याबद्दल असं बोलतायत हे तुला कसं कळलं ग चोंबडे लोंबडे? हां बरोबर, म्हणजे तू लक्ष ठेवून असते तुझ्याबद्दल, म्हणजे ती तूच आहे ना, खाई त्याला खवखवे, म्हणून तुला लगेच कळलं, लगेच क्लॅरिफिकेशन द्यायला आली की मी नाही मी नाही मला वेळच नाही आहे, माझे गोल्स वेगळे आहेत. त्या गोलवरून आठवलं मला की त्या दिवशी हिला ती भांडीचं आपण बोललो ना की ते सुरी बघा किती कढई, किती घाणेरडी कढई नुसती अशी रापलेली, तर लोकांनी हिला सांगितलं वाटतं की कॉमेंटमध्ये की चेंज कर ती भांडी वगैरे, तर ती एक सुरी गंजलेली आणि कढई आणि दोन चार ती भांडी, त्याच्यावरून ही म्हणे की माझं लाईफमध्ये काहीतरी वेगळं आहे, जे आहे त्याच्यातच मी चालवते, मला ह्या गोष्टींवर सध्या खर्च करायचा नाही आहे, मला काहीतरी मोठं गाठायचं आहे, आमचे आमचे काय ड्रीम्स वेगळे, आमची स्वप्न वेगळी आहे. हो ना मशाल? हो हो हो.
ए ए बाबा बाबा ए ए ए ए ए
तर सगळ्यांनी हा हा म्हटलंय. तर हिची स्वप्न वेगळी आहेत. अशी काय स्वप्न आहेत की ते भांड भांड्यांच्या खर्चामुळे एकदम म्हणजे हिच्यावर कर्जाचा डोंगर येणार आहे, नाहीतर मग हिला हिच्या त्या मैत्रिणीची मदत घ्यावी लागणार आहे आणि मग ती हिला सांगेल की कसं बाबा हप्त्याने भांडी बिंडी म्हणजे असं काय हप्ते बिप्ते चालू होणार आहेत. पण ते ए सी ए सी घेताना हिला नाही बाबा ते शक्य झालं ते मस्त, कारण ही त्या लँडमध्ये राहते ना. आता इथे थंडी नाही थंडी नाही वाजत, पण हिला असं फील करायचं आहे ना हिच्या जगामध्ये, हिच्या जगात पण थंडी आहे. उद्या उद्या ही पण असं सांगेल की आज खूपच थंडी आहे, आज आम्ही ए सी जरा फास्ट केला आहे त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे तो जरुरी होता, ते स्वप्न करायला पूर्ण जरुरी होतं आणि त्याच्यासाठी पैसे होते. पण भांडी घ्यायला पैसे नाही बाबा, भांडी घेतलं तर पूर्ण यांचं बजेट हलून जाणार आहे. <laughs> अरे भामटे काय बोलते, तुझ्या जिभेला काही हाड ग, हाड हाड. आणि ह्याच्यामध्ये बोलत होती की वायटी कोणाचं आयुष्य असतं तर असेल, माझं नाही आहे. वायटीचं काय आज आहे तर उद्या नाही, माझ्यासाठी नाही आहे, पण मी वायटी सोडणार नाही. अगं अगं तू एकदा काय ते एकदा ठरव तुला काय तू कहना क्या चाहती है. हां, मी वायटी सोडणार नाही आहे, पण वायटी काय असं काय हे नसतं, वायटी म्हणजे सर्व काही नाही आहे, माझं तरी नाही आहे हे. आणि बोंबलीला टॉन्ट प्रत्येक ह्याच्यामध्ये ही कोणाला कोणाला काहीतरी सुनवतच असते. तशी काही ही खूप मोठी शाणी, हिने दुसऱ्यांनी सुन हिने दुसऱ्यांना सुनवलेलं चालतं, पण हिला कोणी काय बोललो की हिला लगेच मला राग येतो, मला राग आला, मला खरंच राग आला, मी खरंच सांगते मला राग आला. राग आला तर आम्ही काय करू, जा तेल लावत. हं, राग आला तर आला, तुला राग आला तर आणि वाघ येईल, समजले का? एकतरी इन्शुरन्स एजंट म्हणून लागलेली आहे, त्यांना काही असं काही खास हे काही करायला. लास्ट टाईम हिने सांगितलं पण होतं ती बँकेची एक्झाम वगैरे काही नाही आहे, ती I R D एची इन्शुरन्स एजंटची एक एक्झाम आहे, बेसिक एक्झाम असते ती, ती हिने काहीतरी दिली आणि हिचं ही सिलेक्टेड झाली म्हणे, लगेच चार राऊंड झाले सिले. याच्यामध्ये पण इतकी तफावत होती. आधी तर म्हणाली की एवढं दमायला होतं, मग सकाळी ट्रेनला खूप गर्दी असते, तर आधी तर असं वाटलं हिने चालूच केला की काही जॉब. नंतर म्हणते की माझ मी दोन तीन महिन्यापासनं करते ह्या सगळं प्रोसेस आणि इथे तिथे इंटरव्ह्यू देते, म्हणजे हिचं दोन तीन महिन्यापासनं हे चालू आहे आणि हिचं कुठेच काय होत नव्हतं. आणि आता अचानक बोलते की मी काल काल गेली आणि माझं चार राऊंड झाले आणि लगेच सिलेक्टेड झाले. अरे कोण, शोधा शोधा त्या मॅनेजरला, बघू मला कोण येतो, कोण आहे चच्चू, तू ठेवली हिला कामाला? हां, पण चच्चू तर बँकेत नाही आहे. कोण आहे, कोण आहे तो जो ज्याने हिला सिलेक्टेड केलं? सिलेक्टेड, अरे चौथी फेल, अंगणवाडी फेल, चौथी पण नाही यार, चौथीवाल्यांचा पण अपमान आहे तू म्हणजे. तर तुला कोणी काय घेतलं, बच्चन द्यायला घेतलं तुला एजंट म्हणून, दलाल दलाल, समजली का? अरे त्यांचा मला अपमान नाही करायचा आहे, म्हणजे असतात त्यांच्यामध्ये एकदम दिग्गज, जशी आपल्या मायराची आजी आहे ती कशी एकदम बघा अशी एकदम सुपरवाली आहे एकदम, तसे पण असतात. पण ही भामटी, हिचं कसलं काय घेऊन बसलं, अजून गेली पण नाही आणि ट्रेनला गर्दी असते आणि हे ते काय काय बडबडायला लागली आणि वरून म्हणते की अजून काय त्या मुलाचं ठरवलं नाही. तुम्ही मला सांगा मंडळी, एखादी आई किंवा एखादं कोणी पण पॅरेंट्स, जेव्हा आपण नवरा बायको डिसाईड करतो की आपल्याला आता असं सुरू करायचं आहे किंवा मुलाच्या जन्मानंतर आपण जेव्हा पहिल्यांदा घराबाहेर पडणार असतो नोकरीनिमित्ताने, तेव्हा आपण सगळ्यात पहिले आपल्या मुलाचं बघतो ना.
तू अंड्याच्या बाबतीत एवढी कॉन्शियस आहे, अंडी द्यावी लागतात म्हणे त्याला खायला, तर इतकं तुला त्या मुलाला कुठे ठेवायचं ह्याचं तुझी काही तरतूद झाली नसताना तू ठरवून टाकलं की मी जाणार, हां मी जाणार, ह्याचं बघूया काय होईल तो होईल, नंतर बघूया. हे अशी कुठली आई असते? ह्याच्यावरनंच कळलं की तू किती काय आहेस ती मारविशाणी. आणि उद्यापासनं जाणार म्हणते, नंतर परत म्हणते की ऑफर लेटर वगैरे आल्यावर मग विचार करेन, मग कसं काय करायचं. अरे म्हणजे नक्की काय, म्हणजे या बाईचं काय आहे रे? हां, आणि म्हणे की मला खोटं बोलता येत नाही, मी कधी खोटं बोलत नाही, मला ते जमत नाही. हो ना मशाल? अरे त्याला काय माहिती हो ना मशाल काय, हो ना मशाल, तू खोटं बोलते की नाही बोलते ते तुला माहिती, त्याला कसं माहिती आहे ना, आम्हाला माहिती आहे. बोलतेस तू खोटं, आत्ता खोटं बोलतेस तू, इतकं खोटं बोलते तरी बोलते मला खोटं बोलता येत नाही. आणि सगळ्याचं खापर घुमून फिरून ते रोस्टरवर म्हणजे माझ्यावर फोडते. मला कंटाळा आला ना मशाल, मला कंटाळा आला रोज. मी खरं सांगू मला ना, अरे खरंच सांग भाई, परत परत काय खरं सांगू खरं सांगू, खरंच सांग, खरं सांगू बोलून पण खोटं सांगतेस तू. आणि काय तर म्हणे मला रोस्टिंग चॅनलचा कंटाळा आला. हो ना मशाल, अरे तुला कंटाळा आला ना, तुला खोटं नाही बोलत, तू काय बोलते, तू सगळं ते तुला, तू स्वतः स्वतःचं त्याला काय विचारते भाई, म्हणजे तू काय बरी आहेस ना ग? झोप तू, झोप भाई झोप, नाही तर उलटी कर नुसती. डोका डोका तुझं भण भणलंय, डोक्यात गेलंय, काहीतरी उतारा घे. काय बोलायचं ए मशाल, लक्ष दे यार हिच्याकडे. हा गपचूप गपचूप मारते आणि काय पण येऊन इथे बोलते, इथे बडबडत बसते, आवर घाल तिला. चला तर मग मी आता स्वयंपाक करून घेते, कारण मी आज खूप थकली आहे. मी आता जाऊन आले, मी आठ वाजता आले ना मशाल. अरे मारो यार इसे, मारो मारो इसे मारो, किती होणा मशाल होणा मशाल, मला तशी सवयच आहे.
ए ए ए ए बेबे बेबे.
आणि ही गेली तर बाबा जॉईन करायला सांगितलं हिला, तर हिने लगेच सांगते माझ्या घरी बाळ आहे. आता आठवलं बाळ, म्हणजे बाबा ते प्रेग्नेंट बायकांना घेत नाही ना, कारण का त्यांचं नंतर मग सुट्टी वगैरे घेणं हे सगळं असतं, म्हणून असतो एक क्लॉज की जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर मग ते सांगावं लागतं तुम्हाला. तसं बाबा हे बाळवाल्यांचं म्हणजे करू नये असं नाही आहे, पण मग तुम्ही ते पूर्ण विचार करूनच ना, जी व्यक्ती स्टार्टिंगला सुरुवातीलाच असं बाळ आहे आणि हे तर ते नंतर काय करणार आहे, तर त्याच्यामुळे बाबा हिला घेताना तर विचारच करा, कोणी घेतलं आणि काय ते आता ते खरं खोटं ते मशालाच माहीत, ते आपल्याला काय माहिती नाही, पण बघू आता आगे आगे देखो होता है क्या. आणि ओटा पुसून घेतला, ओटा साफ क्लीन केला, ते नाही मी किचनच धुवून टाकलं म्हणे. किचन असू दे आता ते काळेपेटीवालं किचन, तो ओटातच किचन संपतं म्हटल्यावर काय बोलणार ना, मग बरोबरच बोलली. तरी मावसाडपेक्षा मोठं आहे बाबा, त्याच्यात मात्र मी तुला नंबर देईन ना, मावसाडपेक्षा मोठं किचन आहे. हां पण मावसाडचं दुमजली आहे बाबा, one room kitchen, sorry one bedroom hall kitchen आहे. तुझं काय?
ए ए पापा पापा ए
तर अशा रीतीने खऱ्या खोट्याची काय ती दुष्फळ खरा कहाणी, दुःखद कहाणी दुफळ संपूर्ण झालेली आहे. आणि आता मी जाते. आज आमच्याकडे आज म्हणजे कालपासून ॲक्च्युली मस्त लॉंग हॉलिडेज चालू झालेले आहेत. आता मी जाते फिरी फिरी करायला आणि तुम्ही पण आता मस्त वीकेंड एन्जॉय करा. आजपासून आपल्या इथे पण वीकेंड म्हणजे इंडियाला पण वीकेंड चालू होईल, तर एन्जॉय करा. भेटूया आपण उद्याच्या वीकेंडच्या वारमध्ये. आणि कोणावर असणार आहे ते गेस करा. थोडंफार तुम्ही गेस केलंच असेल. आता इतके दिवस आता सगळ्यांचा झाला, आता कोणाचा नंबर यायचा बाकी राहिला आहे ना या टी आणि जी फॅमिलीमधला. जी जी फॅमिलीची पण मेंबर आहे आणि टी फॅमिलीची आहे, दोघांचीही आहे. तर अशी एक व्यक्ती एक हिंट दिलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर सांगा मला कोणावर असणार आहे विकेंडचा वार. तर उद्या भेटूया विकेंडच्या वारमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye. मसाला मा.
ए ए बाबा बाबा.